Chikhaldara तालुक्यातील दहेंद्री ढाणा येथे 2 ऑगस्ट रोजी साथीच्या रोगाची लागण झाली असून या ठिकाणी 20 ते 25 रुग्णांना उलट्या शौचास त्रास होत आहे. सर्व रुग्णांना ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे भरती करण्यात आले असून या ठिकाणी रुग्ण उपचार घेत आहे. तर 3 रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे रेफर करण्यात आले आहे.
मी doctor Rakesh Jagdish Alokar, medical officer PHC Katkon. काल दहेंद्री ढाणा येथे लूज मोशनचे पेशंट आढळून आले. त्यानंतर आम्ही दहेंद्री ढाणा येथे एक आशा, त्यानंतर MPW CHO यांची टीम पाठवून घरोघरी व्हिजिट करण्यास सांगितले आहे आणि तिथे ORS औषध वाटप करण्यास सांगितलेले आहे. त्यानंतर तिथून RH Churni येथे भेट दिली असता तिथे हे 15 ते 20 पेशंट लूज मोशनचे ॲडमिट आढळून आलेले आहेत. सध्या ते पेशंट मॉडरेट डिहायड्रेशनचे असून सध्या परिस्थिती हे नियंत्रणात आहे व तेथील कर्मचाऱ्यांना PHO Dahendri, त्यानंतर उपकेंद्र दहेंद्री येथील कर्मचाऱ्यांना आदेशित करण्यात आले की घरोघरी जाऊन जीवन ड्रॉप, त्यानंतर ORS, zinc, FD वगैरे देण्यात यावे.
या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहे. तर उर्वरित रुग्ण ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे उपचार घेत आहे. दहेंद्री ढाणा या ठिकाणी साथी रोगाची दहेंद्री ढाणा येथील साथ रोगाची लागण कशामुळे झाली याचे कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही.
रात्री 9:10ला 1-2 पेशंट दहेंद्रीचे आले होते उलटी संडासचे. त्यानंतर सकाळी 5 वाजता 7-8 पेशंट आणि त्याच्यानंतर परत अर्ध्या पाऊण तासात 7-8 पेशंट असे आपल्याकडे इथं चुरणीला 20 ते 22 पेशंट उलटी संडासचे दहेंद्री ठाण्याहून ॲडमिट झालेले आहे. आत्ता पेशंटची सगळ्यांची परिस्थिती चांगली आहे. काही पेशंटला थोडं माइल्ड टू मॉडरेट डिहायड्रेशन आहे, पण ते इथं चांगले होऊन जाणार. आणि काही पेशंटला आपण तिथं 2 पेशंटला आपण SDH अचलपूरला रेफर केलेले आहे. त्यांची परिस्थिती आता चांगली आहे असं तिथून सांगण्यात आलेलं आहे. तर
ग्रामपंचायत मार्फत पाण्याचे नमुने या ठिकाणी करण्यात येत आहे अशी माहिती ग्रामपंचायत मार्फत देण्यात आली आहे. दहेंद्री ढाणा या गावातील लोकसंख्या 900च्या जवळपास असून ही लागण पाण्यामधून झाली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. Maruti Patankar, the sting operation news, Chikhaldara.